श्रीधर पाटील देवसरकर, माझं गाव कोपरा बुद्रुक आहे, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. 18 जुलै 2025 रोजी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनरावजी वानखेडे साहेब असतील किंवा हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव पाटील कोहळीकर असतील, यांनी विधानभवनामध्ये रखडलेला जलविद्युत प्रकल्प लवकर पूर्ण करा अशी मागणी केली आणि त्याचं उत्तर देताना राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपल्या महाराष्ट्र शासनाचे मंत्री, त्यांनी असं सांगितलं की हा प्रकल्प लवकरच पूर्ण करण्यासाठी आम्ही नाशिकला संमतीसाठी पाठवला आहे आणि या प्रकल्पामध्ये 32,000 हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. पण मी या ठिकाणी ठामपणे सांगतो की जो प्रकल्प तीन वेळा या ठिकाणी रद्द झालेला आहे, ते कोण्या बेसवर झाला की या भागातली सुपीक जमीन ही पाण्याखाली जाणार आहे. त्याच्यामुळे ही जमीन पाण्याखाली घालणं हे काय परवडणारी गोष्ट नाही आणि त्याच धर्तीवर हे तीन वेळा प्रकल्प रद्द झाला, तो प्रकल्प आताच फायद्याचा कसा होऊ शकतो? त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी ठाम विरोध या प्रकल्पाला करत आहोत की हा परवडणारा प्रकल्प नाही. आमची सुपीक माती, आमची सुपीक जमीन या ठिकाणी आम्ही पाण्याखाली जाऊ देणार नाही, याचा कडाडून आम्ही सगळेजण विरोध करत आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आता सर, काही जण असे म्हणतात की हा प्रकल्प नाही, हे बंधारा आहे, पण असे संभ्रमाचं वातावरण यांच्याच वक्तव्यातून या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. विधानसभेचे आमचे लोकप्रतिनिधी विधानभवनात म्हणतात की हा प्रकल्प आहे आणि जेव्हा काही शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारायला गेले तर त्यावेळेला सांगतात की हे बंधारा आहे. त्याच्यामुळे या पैनगंगेच्या तीरावर सगळी संभ्रमाची अवस्था निर्माण झाली. हा सगळ्यांचा संभ्रम निघाला पाहिजे. ही जी टीम आहे निम्न पैनगंगा प्रकल्पाची आमची, त्यावेळेला 9000ला जेव्हा आम्ही आंदोलन केलं तेव्हा सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं होतं. या वेळेला सुद्धा ते या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आले. यापुढे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाची समिती त्यांच्या मार्गदर्शनात काम करेल आणि या सकाळी धरण कोण्याच परिस्थितीत या ठिकाणी आम्ही होऊ देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जान देंगे,
जमीन नहीं देंगे।
जान देंगे, जय जवान, जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लढेंगे.